Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कैकाडी समाजाचा अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याच्या संबंधित प्रस्तावावर विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मान्यता देण्यात आली असून कैकाडी समाजाचा केंद्राच्या अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या संबंधित प्रस्ताव सादर करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याकरिता आमदार प्रणिती शिंदे, आमदार यशवंत माने, सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांनी कैकाडी समाजाचा अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी केलेल्या प्रयत्नास महाराष्ट्र राज्य कैकाडी समाज संघर्ष समितीच्या वतीने आभार व्यक्त करण्यात येत असल्याची माहिती नारायण गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली.
समाज कैकाडी समाज यांचा जो प्रस्ताव त्या विधानभवनामध्ये मांडण्यात आली, तर गेल्या आम्ही तीन चार वर्षापासून पाठपुरावा करत होतो. त्यावेळेस आमदार प्रणितीताई शिंदे आणि गेल्या वर्षी आपले रा राष्ट्रवादीचे आमदार मानेसाहेब यांनी पाठपुरावा भरपूर केले एका वर्षामध्ये. त्यामुळे काल विधानभवनामध्ये मुंडे साहेबांनी जो कैकाडी समाजाचा जो प्रस्ताव होतो ते अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी विधानभवनात मांडलं. त्यामुळं ती प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यासाठी बहुमताने मंजूर करण्यात आली. त्याबद्दल मुंडे साहेब, माने साहेब, प्रणितीताई शिंदे यांचं आमच्या समाजाच्या वतीनं त्यांचा आभार मानतो.